अरे वो तो पिकअप वाला आहे ना, नाही का वाचा.
हा ना, चल चहा डोकरून बसूस.
चला. तिथं जाऊन बसू, पैसेच नाही चहा घ्यायला.
नाही लय पैसे आपल्याकडे.
का भिक्या?
हा आणि
ओ, दोन चहा आणा हो.
हा, आणतो.
तुम्हाला ओळख किती वाटतं ते?
मग आपला सगळा दबदबा आहे, आपल्याला कोणी ओळखी काय हो अण्णा?
सिगरेट का आणली तुम्ही?
ते त्यांचं रोजचं गिऱ्हाईक आहे ते.
रोजचं गिरे के?
हा.
का रे भाऊ?
काय हो?
रोजचं गिरे की म्हणे.
नाही, आ, पहिल्यांदा आलो मी इकडे.
मग अरे, तो नाव घरी सा- सांगून देतो आता आम्ही.
नको रे वांगे.
नाही नाही, तो नाव गेला आता.
अरे नको वांगे, तुला एक देतो.
डायरेक्ट बॅनर लावी तर बॅनर.
नाही रे, तुला एक देतो ना.
नाही मग काय?
सिगरेट.
हे आणि इकडं.
नाही.
आम्ही काय केलं?
आम्ही काय केलं?
तुम्ही कुठं काय केलं?
तुम्हाला एक एक लागत
काना माग सिगरेट.
तुम्ही पण त्या द्या. तुमच्या घरी नाव सांगावं लागेल.
जाऊ द्या.
या बाई, चहाच याच सगळं बिल यांच्याकडून घेऊ.
हे घ्या, जाऊ द्या, चहा घ्या तुम्ही, सिगरेट नाही घ्या.
घरात चहा घ्या तुम्ही, बिल यांच्याकडून घ्यायचं बरं का पण.
हा, चालेल.
हा, येते आता लायटर घेऊन ये.
लाईटर आण रे, सिगरेट कशी पेटायची? अ चपलीन तोंड आधीचा का आमचं?
काय?
हे लायटरने काही सिगरेट पेटायली होती का? धरा ही तुमची सिगरेट, जावा हे दोन द्या ते चहाचे कप.
तुम्ही तर तुम्ही तर म्हणे. अ, या इकडे.
ही सिगरेट आहे ना, हे तेवढीच चांगली येते आता.
ए, चल इकडे.
आलो.
अरे काय सांगितलं मग, बंद करी द्या, जा इकडे.
काय?
सिगरेट.
सिगरेट काय आलं?
आलं म्हणजे?
आम्हाला लागती ना, आम्ही घरी जाऊन पिऊ.
अ, पैसे.
पैसे यांच्याकडून घ्या ना, या आहे ना साक्षीदार.
थांबा ए, थांबा. अ, इकडे फुकट सिगरेट देतो.
चला, भांडे कुठून येते?
भांडी घासायला, भांडे घासायला.
मी नाही घासणार.
हा मग धुस. चांगला धुस.
याच्या संग यायचं नाही भो. तेव्हा तिकडे बघ काय.
आय!